ते मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
मस्त अशी रेसिपी बनवूया. तर इथं घेतलेलं आहे मोड आलेली मुग्या, घरातच बनवलेले आहेत मी. तर आज हे जर मस्त तुम्हाला दाखवते, जास्त मिनिट उशीर लागत नाही ह्या रेसिपीला. कढाई चांगली तापल्या, त्याच्यात ओतूया तेल. लागतं ह्याला जास्त नाही. आता तेल चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया लसूण. कधी कधी तर तोंडाला चव नसते बघा, तर ही एकदा खाऊन बघा, असं मस्त मी दाखवते. चांगलं भाजूया. आता ह्याच्यात घालूया मुग. मुग्याला आता छान भाजूया. छान असं भाजून घेऊया. जेवढं चांगलं भाजेल ना तेवढं खायला छान लागते आणि खाणं बी चांगलं असतं या बघा. मुग्या अशा का नाही खाल्लेलं भारी असते. सकाळ सकाळ तुम्ही नाश्त्याला घेऊ शकताय. छान भाजले बघा, पाणी बिणी अजिबात काय नाही. सगळं स्वच्छ धुवून पाणी बिणी काढून घेतलं होतं, चाळणीत ठेवलं होतं. ते प्रमाण का नाही मीठ टाकायचं आणि एकदा मिक्स करूया. मस्त आता बनलेला आहे. गॅस बंद करूया आणि सर्व करूया. तर मस्त अशी मूग बनवून रेडी आहे बघा. मटकीची मूग म्हणू शकताय तुम्ही. तर खूप छान लागतंय आणि कधी तर तब्येत खराब झाली तर खाऊ शकताय. ह्याला तोंडाला चव येते, मीठही लावलेलं आहे त्यामुळं लसूण लावलेला आहे. एकदा नक्की करून बघा तुम्ही. आता थंडीचा दिवस आहे, असं काय तर खायला पाहिजे, मस्त असतं शरीराला. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.